खानापूर शहरासह उपनगरात समस्यांचे डोंगर असून विद्यानगरात रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले. समस्या दूर करा असं निवेदन देऊनही खानापूर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली आहे. खानापूर नगरपंचायतीच्या चीफ ऑफिसर संतोष कुरबेट, अभियंते तिरुपती राठोड, नगरसेवक नारायण मयेकरसह आदींनी निवेदन स्वीकारले व त्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली. त्यानंतर कधी विद्यानगरातील रस्त्यावरील चिखलांची पाहणी सुद्धा केली नाही. याआधी त्यांनी वैयक्तिक विनंती केली होती, मात्र गेंड्याच्या कातडीचे अधिकारी त्यांनी येऊन पाहणी कधी केली नाही. विद्यानगरातील रहिवासी आजतागायत घरपट्टी, पाणीपट्टी, दिवापट्टी प्रत्येक वर्षी न चुकता भरतात. त्याच रहिवाशांना नागरी सुविधा देत नाही. उलटा चोराच्या उलट बोंबा म्हणतात तशातली गत खानापूर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्याची आहे. निवेदन दिले असता नगरपंचायतीने समस्यांची पाहणी करणं अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. मात्र आमदाराचा वचक नसल्याने त्याला कशाचं देणं घेणं नाही, त्यामुळेच विद्यानगरातील समस्यांची पाहणी केली गेली नाही.